नमस्कार सर्वांना, AK Perfection Academy सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त आपण महापारेषण LDC mock test क्रमांक 3, जे आपल्या टेस्ट सिरीजमधलं बघा 250 रुपयाची टेस्ट सिरीज होती, त्यामधील मॉक टेस्ट नंबर जे 3 आहे ते तुमच्यासाठी एकदम मोफत आपण शेड्यूल केलेलं आहे आजच्या दिनी. ओके, तर बघा ही टेस्ट आहे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना समर्पित त्यांच्या जयंती दिनानिमित्त. फ्री मॉक टेस्ट देण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला काळजीपूर्वक बघायचा आहे. मोबाईलवरती कशा प्रकारे तुम्ही देऊ शकता आणि LAPTOPवरती कशी देऊ शकता या दोन्ही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. अगोदर LAPTOPमध्ये ही मॉक टेस्ट कशी द्यावी हे थोडक्यामध्ये सांगतो. तर बघा ही आपली वेबसाईट आहे akperfectionacademy.akamai.net.in. Okay, यावरती तुम्ही ज्यावेळेस येता त्यावेळेस तुम्हाला होम पेज अशा प्रकारे दिसून येईल. तुम्हाला सिंपल काहीच करायचं नाहीये. तुम्हाला बघा इथं फ्री कोर्सेस नाही तर लाईव्ह टेस्ट नावाचं जे ऑप्शन आहे ना 3 नंबरचं, बघा होम पेज, ऑल कोर्सेस आणि लाईव्ह टेस्ट, यावरती क्लिक करायचं आहे. ओके, यावरती क्लिक केल्यानंतर पहिल्याच नंबरला ऑप्शन असेल तुम्हाला हे बघा महापारेषण LDC clerk 10 full mock test, 50+ topic wise mock test. Okay, बघा इथं ही जी आहे यावरती तुम्हाला व्ह्यू डिटेल्स करायचं आहे. व्ह्यू डिटेल्स केल्यानंतर सिंपल बघा इथं तुम्हाला खाली यायचं आहे, स्क्रॉल करायचं आहे. यानंतर बघा इथं 2 नंबरला ऑप्शन आहे काय बघा फुल मॉक टेस्ट, यावरती क्लिक करा. इथं मॉक टेस्ट क्रमांक 3 आहे, याला तुम्हाला अटेम्प्ट करायचा आहे. ओके, ॲग्री अँड कंटिन्यू करतो. मला अशा प्रकारचा इंटरफेस शो होईल तुमच्या LAPTOPमध्ये. बघा खालीलपैकी कोणतं विधान बरोबर नाही, तर्कशक्तीचा प्रश्न दिसून येईल, संख्यात्मक अभियोग्यता, त्यानंतर मराठी व्याकरण. ओके, टोटल बघा तुम्हाला पूर्णचे पूर्ण परीक्षा ॲज it is जशा प्रकारे पेपर होतो ना तशाच प्रकारे इथं देता येईल. आता बघा आपण मोबाईलवरती सिंपल बघा तुम्ही सॉल्व्ह झाल्यानंतर सबमिट टेस्ट करू शकता बरं का. इथून प्रोसीड करायचं आणि इथून तुम्ही व्ह्यू रिझल्ट सुद्धा करू शकता. तुम्हाला किती स्कोअर पडला, काय पडला, मोबाईलवर कसं द्यायचं ते सुद्धा सांगतो. बघा इथं मी सॉल्व्ह केलं का नाही. ओके, आता जवळपास 340 विद्यार्थ्यांनी ही मॉक टेस्ट दिलेली आहे. माझी रँक 340 दाखवली. ओके, इथं बघा पूर्ण तुम्ही डिटेलमध्ये सेक्शनल समरी मिळून जाईल तुम्हाला कशा प्रकारे. ओके, तुम्हाला कोणत्या बघा सेक्शनमध्ये किती मार्क पडले, तुम्ही किती अटेम्प्ट केले, करेक्ट किती, इनकरेक्ट किती, अनअटेम्प्टेड किती आणि तुम्हाला ते सॉल्व्ह करण्यासाठी वेळ किती लागला, प्रत्येक गोष्टीचं नियोजन बघायला मिळणार आहे या फ्री मॉक टेस्टमध्ये. इथं ऑलवरती क्लिक केलं तर सर्वचे सर्व प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. करेक्टमध्ये सर्व करेक्ट, इनकरेक्टमध्ये सर्व इनकरेक्ट आणि अनअटेम्प्टेड जर म्हटलं तर जेवढे काही तुम्ही अनअटेम्प्टेड क्वेश्चन केलेले आहेत ते सर्व तुम्हाला दिसून येतील. इथून तुम्ही चेंज लँग्वेज करू शकता. आता मराठी आहे तर इंग्लिशमध्ये होऊन जाईल, इंग्लिश आहे तर मराठीत होऊन जाईल.
आता बघा, ही मॉक टेस्ट मोबाईलवरून कशा प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करू शकता ते आपण थोडक्यामध्ये बघूया. तर बघा, आता आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवरती आलेलो आहे. तर बघा, इथं सिंपल तुम्हाला 2 नंबरचा ऑप्शन दिसत असेल टेस्ट सिरीज, ह्यावरती क्लिक करा. टेस्ट सिरीजवरती क्लिक केल्यानंतर पहिल्याच नंबरला आहे महापारेषण निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा मॉक टेस्ट, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर 2 नंबरला फुल मॉक टेस्ट असं ऑप्शन आहे, यावर आहे. आणि इथं महापारेषण निम्नस्तर लिपिक फुल मॉक टेस्ट नंबर 3 दिलेला आहे. इथं तुम्ही क्लिक करून या मॉक टेस्टला करू शकता. अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला शो होईल. तुम्हाला मराठीमध्ये समजत नसेल इथं लँग्वेज स्विचिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करा, इंग्लिशमध्ये क्वेश्चन दिसून जाईल. इंग्लिश समजत नसेल परत लँग्वेज स्विचिंगवरती ऑप्शन करा, मराठीमध्ये क्वेश्चन दिसून जाईल. सर्व मॉक टेस्ट ह्या देऊ शकता फ्री ऑफ कॉस्टमध्ये मॉक टेस्ट नंबर 3. ओके, हा जो उपक्रम आहे हा आपण राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त राबविला आहे. ओके, आशा करतो या उपक्रमाला तुम्ही जास्त बघा सहभाग द्याल आणि आपल्या मित्रांना सुद्धा ह्या उपक्रमाबद्दल सांगाल. ओके, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.